आज सोमवार दिनांक 22 रोजी अटाळी गावातील हनुमान मंदिरात स्वराज्य पोलीस मित्र संघटनेचा गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम झाला. त्यावेळेस 180 विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम झाला आणि या कार्यक्रमासाठी जे आयोजक आहेत ते दशरथ पाटील, उपाध्यक्ष कल्याण तालुका, करुणा अहिरे ठाणे जिल्हा अध्यक्ष, त्याचप्रमाणे संतोष पाटील अटाळी आंबिवली संघटनेचे अध्यक्ष हे आयोजक होते. कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून आपल्याला क्राईम ब्रँच खडकपाडा पोलीस स्टेशनचे बोरसे साहेब उपस्थित होते. त्याचप्रमाणे दुसरे अतिथी अल्पेश साहेब, स्वराज्य पोलीस मुंबई प्रभारी तसेच अध्यापक आहेत, हे प्रमुख अतिथी म्हणून आपल्याला या कार्यक्रमासाठी लाभले. कार्यक्रमासाठी यशस्वी करण्यासाठी आमच्या संघटनेचे अनेक पदाधिकारी यांनी मेहनत घेतली. कार्यक्रमासाठी भीमाताई दमले, अनिल पाटील तसेच आमच्या महिला यांनी कार्यक्रमासाठी मेहनत घेतली आणि या संपूर्ण कार्यक्रम अगदी व्यवस्थितरित्या पार पाडला. त्यामुळे सर्वांचे या ठिकाणी पुन्हा एकदा स्वराज्य पोलीस संघटनेच्या वतीने आम्ही हार्दिक स्वागत करत आहोत. Bureau report, Indian TV news.